मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आज इंदापूर तालुक्यातल्या श्री लक्ष्मी नृसिंहाचं दर्शन घेतल्यानंतर ते मंदिराच्या बाहेर पडले. मात्र घाई गडबडीत असताना देखील फडणवीसांनी आपली पावलं दशरथ राऊत यांच्या टपरीकडे वळवली. यानंतर त्यांनी आवडीचा असणारा राऊत यां राऊतांच्या टपरीवरच्या चहाचा आस्वाद घेतला. यावरून त्यांचे पस्तीस वर्ष जुन्या काळापासून असलेले ऋणानुबंध आजही कायम असल्याचं पुन्हा एकदा पाहायला मिळालं. पस्तीस वर्षांची मैत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जपल्याचं आता बोललं जात आहे.
चहा प्यायला येतात, माझी मैत्रीच आहे ना पस्तीस वर्षाची, त्यामुळे प्रत्येक वेळेस येते त्यावेळेस चहा प्यायल्याशिवाय जात नाही. नुसतं मी म्हणतो साहेब चहा घेणार का, तुझा चहा प्यायल्याशिवाय मी जाणार नाही. मग ही पण लोक शिस्त पाळत नाही ते, त्यामुळे सगळं घोळ होते. पस्तीस तीस वर्ष झाले, तीस वर्ष झाले साहेब माझ्या दुकानात येते. मुख्यमंत्री व्हायच्या आधीपासून नगरसेवक होते तेव्हापासून येते. त्यामुळे त्यांना आणि आग्रह केला तर आपण एकदा शब्द दिला की पायऱ्या एवढ्या करू, तिकडला मार्ग असताना माझ्याकडे आले दुकानात.
किती मोठा आनंद होतो ज्या टायमाला मुख्यमंत्री तुमच्यापाशी येऊन चहा पितो.
आनंद आहे, आनंद गगनात मावत नाही.
Zee twenty-four Taas.